श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. उद्या शनिवार आहे आणि ह्या शनिवारी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी आली आहे. या चतुर्थीला गणाधिप संकष्टी म्हणून ओळखले जाते. यावर्षी आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संकष्टी चतुर्थी येत आहे. या दिवशी भगवान गणपतीच्या गणाधिप रूपांची पूजा केल्याने आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात आणि घरात सुख समृद्धी नांदते. बघा, प्रत्येक महिन्यात संकष्टी चतुर्थी येत असते. या चतुर्थीला आपण उपवास करा किंवा नका करू, परंतु आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्या घरात असलेल्या गणपती बाप्पांची पंचोपचार पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला काही सेवा उपाय देखील करायचे आहे. आपण जर का विश्वास ठेवून पूर्ण श्रद्धेने जर का काही उपाय केले, काही इच्छापूर्तींसाठी, काही अडचणींसाठी जर का आपण उपाय केले तर नक्कीच आपल्याला ह्या उपायांचा रिझल्ट बघायला मिळतो. उपाय करताना फक्त आपल्याला ते विश्वास ठेवून, श्रद्धा ठेवून आणि काही सेवा करून हे उपाय करायचे असतात. आता तुम्ही म्हणाल की कितीतरी उपाय आम्ही करतो किंवा प्रत्येक संकष्टी चतुर्थीला उपाय केले तर प्रत्येक गोष्ट पूर्ण होतेच का? तर पहा, शेवटी आपला भाव, आपली भक्ती महत्त्वाची असते. आपण किती विश्वासाने ते उपाय करतो हे महत्त्वाचं असतं. शेवटी त्याचं फळ मिळेल का नाही हे भगवान बघत असतात, गणपती बाप्पा बघत असतात. त्यामुळे आपण विश्वास ठेवून फक्त उपाय करायचे असतात, सेवा करायची असतात. बघा, या दिवशी आपल्याला दोन ते तीन अत्यंत प्रभावी असे उपाय करायचे आहे. या दिवशी आपल्याला या झाडाचं एक पान सकाळीच घरात आणायचं आहे. व्हिडिओ बघायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नक्की लिहा. बघा, सकाळी उठल्यानंतर आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मग तुम्ही देवपूजा झाल्यावर लगेच हा उपाय करू शकतात किंवा तुम्हाला बारा वाजेच्या आतमध्ये हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. यात तुम्हाला थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि हे पाणी घेऊन हळदी कुंकू घेऊन तुम्हाला रुईच्या झाडाजवळ जायचं आहे. जर का तुमच्या घराजवळ रुईचं झाड असेल तर त्या रुईच्या झाडाला आपल्याला हे पाणी अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. बघा, ही संकष्टी चतुर्थी शनिवारी आलेली असल्यामुळे या संकष्टी चतुर्थीला अधिक महत्त्व प्राप्त झालेले आहे. आपल्याला रुईच्या झाडाची पूजा करून एक रुईच्या झाडाचं पान घरी घेऊन यायचं आहे. पान आणल्यानंतर ते स्वच्छ पुसून धुवून घ्या. त्यानंतर ह्या पानाची आपल्याला पेस्ट करायची आहे आणि आपल्याला ह्या पेस्टमधला एक ते दोन थेंब फक्त रस आपल्याला लागणार आहे.
आता यानंतर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. तुम्ही मग धातूचा दिवा घ्या किंवा मातीची पंती घेतली तरी चालेल. यामध्ये आपल्याला जोड फुल वात घालायची आहे. शुद्ध गाईचं तूप यामध्ये टाकायचं आहे. या दिव्यामध्ये आपल्याला ह्या रुईच्या झाडाच्या पानाची आपण जी पेस्ट केली आहे याचे दोन थेंब रस घालायचा आहे आणि असा हा दिवा आपल्याला देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करताना एक प्लेट घ्या, यामध्ये थोडेसे तांदूळ अक्षदा ठेवा, यावर हा दिवा ठेवा आणि असा हा दिवा आपल्याला देवघरात प्रज्वलित करायचा आहे. जर का तुम्ही गणपती बाप्पांची पूजा वेगळी मांडत असाल तर तुम्हाला गणपती बाप्पांसमोर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला तिथेच बसून एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. शक्य झाल्यास तुम्ही एक माळ ओम गण गणपते नमः किंवा ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्या काही इच्छा असतील, अडचणी असतील तर त्या तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायच्या आहे, त्या पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. बघा, या दिव्यामध्ये जोपर्यंत तेल आहे तोपर्यंत हा दिवा असाच चालू ठेवायचा आहे. तेल संपल्यानंतर, तूप संपल्यानंतर पुन्हा तुम्हाला यामध्ये तूप घालण्याची गरज नाही. त्यानंतर दुसरा उपाय आपण मसूर डाळीचा करणार आहोत. बघा, हा उपाय देखील आपण आपल्या कामात यश प्राप्त होण्यासाठी, धनप्राप्तीसाठी, पैसा येण्यासाठी आपण करणार आहोत. आता हा उपाय दिवसभरात तुम्ही केव्हाही करू शकतात, परंतु हा उपाय सकाळी करणार असाल तर तुम्हाला सकाळीच करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय संध्याकाळी तिन्ही सांजच्या वेळेला लक्ष्मी येण्याच्या वेळेला करू शकतात. एकतर सकाळी हा उपाय करा किंवा संध्याकाळी हा उपाय करा. यासाठी तुम्हाला लाल मसुराची डाळ घ्यायची आहे. आता ही मसुराची डाळ घेऊन तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला तेल घ्यायचं आहे, यामध्ये तुम्हाला जोड वात घालायची आहे आणि हा दिवा तुम्हाला एका प्लेटमध्ये मसुराची डाळ घेऊन यावर तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. असा हा दिवा तुम्हाला देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळा गणपती अथर्व शीर्ष पठण करायचं आहे, एक वेळा गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि एक माळ गणपती गणपतीच्या ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. बघा, जी पण काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायची आहे. जर का हा उपाय तुम्हाला ह्या संकष्टी चतुर्थीला करता आला नाही तर तुम्ही येणाऱ्या पुढच्या संकष्टी चतुर्थीला हा उपाय केला तरी चालेल. यानंतर ही डाळ आपल्याला दुसऱ्या दिवशी गाईला खाऊ घालायची आहे किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्ही ही डाळ टाकून द्या, जिथे कीटक मुंग्या येऊन ही डाळ खाऊन जातील.
हा उपाय देखील अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. त्यानंतर तुम्ही तांदळाचा देखील उपाय करू शकतात. यासाठी तुम्हाला अखंड अकरा तांदूळ घ्यायचे आहे, अकरा अक्षदा तुम्हाला घ्यायचे आहे. हा उपाय देखील तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी केव्हाही करू शकतात. उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजाही करून घ्यायची आहे. देवघरात गणपती बाप्पांसमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर उपाय करायला बसायचा आहे. संकष्टी चतुर्थी असल्यामुळे अगोदर गणपती बाप्पांची पंचोपचार पूजा करून घ्या. तुम्हाला होतील तितके उपाय तुम्ही करू शकतात किंवा यापैकी कोणताही एक उपाय तुम्ही करू शकतात. आता ह्या उपायाला हा उपाय देखील आपण इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. मग तुम्ही स्वतःसाठी, मुलांसाठी, पतीसाठी किंवा घरासाठी हा उपाय करू शकतात. आता ह्या उपायासाठी तुम्हाला अकरा अखंड तांदूळ घ्यायचे आहे. देवघरासमोर बसायचं आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा. लाल जास्वंदाचं फूल, दुर्वा असेल तर दुर्वा अर्पण करा. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर अकरा तांदूळ एका वाटीत घ्या. तुम्हाला एक तांदूळ घ्यायचा आहे आणि तुम्हाला एक वेळा गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर हा तांदूळ तुम्हाला गणपती बाप्पांसमोर अर्पण करायचा आहे. असं तुम्हाला अकरा वेळा अकरा अक्षदा घेऊन अकरा वेळा गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि हे तांदूळ गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. पहा, गणपती स्तोत्र अगदी दोन मिनिटाचं आहे. तुम्ही ते म्हणू शकतात. तुम्हाला कोणत्याही पुस्तकात किंवा गुगलला सर्च केलं तरी गणपती स्तोत्र तुम्हाला मिळून जाईल. तुम्हाला ते म्हणत अकरा अक्षदा तुमची इच्छा सांगून गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. आता ह्या अक्षदा संपूर्ण दिवसभर तुम्ही तशाच ठेवू शकतात. दुसऱ्या दिवशी तुम्ही ह्या अक्षदा उचलून घ्यायच्या आहे आणि तुम्हाला त्या एखाद्या झाडाखाली किंवा पाण्यात विसर्जित करायच्या आहे. त्यानंतर जर का तुमच्या घरात वाद होत असतील, नवरा बायकोचं अजिबात पटत नसेल, छोट छोट्या गोष्टींवरनं भांडणं टोकाला जात असतील तर तुम्हाला मसूर डाळीचा अत्यंत म्हणजे अत्यंत प्रभावी असा उपाय संकष्टी चतुर्थीला करायचा आहे. तुम्हाला एक केळीचं पान लागणार आहे. तुम्हाला लाल कुंकू गंध ओला करून घ्यायचा आहे. या केळीच्या पानावर एक ओल्या कुंकवाने त्रिकोण काढायचा आहे. या त्रिकोणामध्ये बसल इतपत तुम्हाला लाल मसुराची डाळ ठेवायची आहे आणि हे तुम्हाला केळीचं पान अगोदर एका ताटलीत ठेवून घ्यायचं आहे. असं हे त्रिकोण काढलेलं मसुराच्या डाळ ठेवलेलं हे केळीचं पान तुम्हाला गणपती बाप्पांसमोर देवघरासमोर दिवसभर ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेळा गणपती अथर्व शीर्ष एक वेळा तुम्हाला गणपती संकटनाशक स्तोत्राचं आणि एक माळ ओम विघ्नहर्ताय नमः ह्या मंत्राचा जप करायचे आहे आणि तुमची जी काही इच्छा अडचण असेल ती दूर होते अशी प्रार्थना करायची आहे. प्रत्येक संकष्टी चतुर्थीला तुम्ही हा उपाय करू शकतात. जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही की घरात शांतता आहे तोपर्यंत तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. उपाय करताना फक्त विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा. देवघरात धूप दीप प्रज्वलित करा. संध्याकाळी जर का उपाय करणार असाल तर तुळशीसमोर दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे बघा, शनिवार आहे, या दिवशी ही संकष्टी चतुर्थी आलेली असल्यामुळे आपल्याला संध्याकाळी एक मोठी मातीची पंती घ्यायची आहे. यामध्ये थोडेसे तांदूळ टाका. यामध्ये भीमसेनी कापूर असेल ती भीमसेनी कापुराच्या दोन वड्या टाका. जर का साधा कापूर असेल तर साधा कापूर तुम्हाला दोन किंवा पाच वाड्या वड्या घ्यायच्या आहे. त्यामध्ये दोन अखंड फूल असलेल्या लवंगा टाका. तमालपत्र असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. तुम्हाला हा कापूर आणि ह्या लवंगा देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर याचा धूर तुम्हाला संपूर्ण घरात पसरायचा आहे. ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणत हा धूर संपूर्ण घरात पसरवा. त्यानंतर तुम्हाला हे मातीचं भांडं तुमच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर ठेवायचं आहे. जोपर्यंत हे जळत आहे तोपर्यंत गणपती बाप्पांच्या कुठल्याही मंत्राचा जप करा. हे थंड झाल्यानंतर हे तुम्हाला एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचं आहे. बघा, याने घरात असलेली वाईट बाधा, नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा किंवा वाईट बाधा असेल सर्व काही घरातनं बाहेर निघून जाण्यास मदत होईल आणि तुम्ही जे पण काही उपाय करणार आहात त्या उपायांचं तुम्हाला शंभर टक्के फळ मिळेल. त्याचप्रमाणे तुम्हाला या दिवशी अंघोळीच्या पाण्यात तुम्हाला शनिवार असल्यामुळे थोडंसं जाड मीठ टाकायचं आहेच. त्याचप्रमाणे तुम्ही अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल किंवा गोमतीर पाणी टाकायचं आहे किंवा तुमच्याकडे पंचगव्य असेल तर पंचगव्य टाकून तुम्हाला अंघोळ करायची आहे. पहा, यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं. यामुळे आपल्यात असलेली निगेटिव्ह ऊर्जा निघून जाण्यास, कमी होण्यास मदत होते आणि आपण दिवसभरात जे पण काही उपाय, सेवा, उपासना करू याचं संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होतं. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्ही एकवीस दुर्वांची जोडी घेऊन ती तुमच्या हातात ठेवून तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र अकरा वेळा म्हणून तुमची जी पण काही इच्छा असेल किंवा मुलांची काही इच्छा असेल ती बोलून ती गणपती बाप्पांना सांगून ही दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ही दुर्वा तुम्ही निर्मल्यात टाकू शकतात. या पद्धतीने तुम्हाला होतील तितके उपाय तुम्ही गणपती चतुर्थीला, गणेश चतुर्थीला करायचे आहेत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.